नमस्कार, मी संगीता, तुमचं स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे भेंडीची भाजी. ज्या प्रकारे आम्ही भेंडी भेंडीची भाजी बनवतो त्याच प्रकारे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खायला खूप चविष्ट लागते. तर चला वळूया आता रेसिपीकडे. सर्वात आधी तर भेंडी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. भेंडी आता कट करून घेऊया. चेक करायची आहे भेंडी की त्यामध्ये किडे वगैरे आहेत का. काही काही भेंडीमध्ये कीड असते, त्यामुळे भेंडी नेहमी चेक करून घ्यायची आहे. तर भेंडीचे तुम्ही साईज कितीही मोठी छोटी ठेवू शकता. मी असे छोटे छोटे साईजचीच भेंडी करते की जी शिजतेही लवकर आणि खायलाही छान लागते. भेंडी माझी चिरून झालेली आहे. तर भेंडी एका साईडला करूया आणि आता याच्यावरतीच हिरवी मिरची, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत तिथे मी, का तर भेंडी थोडीच आहे आणि ही भेंडी मी माझ्या मुलाच्या टिफिनसाठी बनवत आहे, त्यामुळे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहे. भेंडी ही सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, प्रत्येकाची पद्धती वेगळी असते. तर ज्यांना ज्या पद्धतीने भेंडी आवडते त्याच पद्धतीने ते करतात. पण ही ही जी पद्धत आहे सिंपल आणि सोपी, सगळ्यांना आवडेल अशी ही पद्धत आहे. तर त्यानंतर घेतलेलं आहे लसूण. तर चला आता सुरुवात करूया भेंडी बनवण्यासाठी. तर सर्वात आधी गॅस पेटून तवा ठेवलेला आहे. तर तुम्ही इथे कढईमध्ये पण भेंडी बनवू शकता.
सर्वात आधी तर मी तव्यावरती
घालणार आहे दोन चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये घालणार आहे लसूण आणि हिरवी मिरची. लसूण आणि मिरची तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे.
मिरची भाजत आली की त्यामध्ये आपण घालूया अर्धा चम्मच मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. दोनशे ग्रॅम किंवा दीडशे ग्रॅमच माझी भेंडी असेल, तर भेंडी जास्त कमी असेल त्यानुसार तुम्ही चवीनुसार मीठ घाला. मिरची आणि लसूण चांगला परतला आहे. त्यानंतर घालूया भेंडी. सर्व छान मिक्स करून घेऊया. भेंडी छान मिक्स करून घेऊया. भेंडी तेलामध्ये चांगली परतली गेली पाहिजे, मग भेंडी अजिबातही चिकट होत नाही. हे पहा, भेंडी छान शिजलेली आहे. आता भेंडी चिकट व्हावी नाही म्हणून आपण इथे शेंगदाणे घालत आहोत. शेंगदाण्याचा कूट करून घालणार आहे. तर शेंगदाण्याचा कूट हा ऑप्शनल आहे. अशी ही भेंडी खूप खायला टेस्टी लागते. तर इथे शेंगदाण्याचा कूट करत आहे मी. पाहू शकता शेंगदाण्याचा कूट मी बनवलेला आहे. शेंगदाणे हे जास्त बारीक केलेले नाही, भाजलेले शेंगदाणे आहेत, त्यामुळे जेवताना खाताना दाताखाली आल्यावरती खूप छान लागतात. हा कूट मी भाजीमध्ये घालत आहे. भेंडीमध्ये कूट छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता भेंडीची भाजी तयार झालेली आहे. अजिबात भेंडीची भाजी चिकट झालेली नाहीये. तुम्ही कशा पद्धतीने भेंडीची भाजी बनवता हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर तुम्हाला ही भेंडीची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.